दोन दिवसानंतर गणदेवी. माकडांचा आवाज वातावरणात घुमला. आनंदाने उड्या मारत ती माकडे झाडावरून खाली येऊ लागली होती. बहिर्जी नाईकांनी आपल्या झोळीतून केळी, चिकू, पेरू अशी फळे काढली आणि ते त्या पडीक झालेल्या घराच्या अंगणात बसले. ते अजूनही भिकाऱ्याच्याच वेशात होते. दोन दिवसांचा पायी प्रवास करून ते गणदेवीला पोहोचलेले होते. त्या माकडांना त्यांच्या आवडीची फळे नाईकांनी खाऊ घातली. त्याबद्दल आभार प्रकट करण्यासाठी ती माकडे नाईकांच्या अवतीभोवती उड्या मारू लागली. तेव्हा मध्येच एक माकड येऊन दुसऱ्या माकडाच्या हातचे फळ हिसकावून पळत सुटले. मग सगळी माकडे त्या माकडाच्या मागे ची ची करत धावत सुटले. नाईक त्यांचा तो दंगा बघून मनसोक्त हसत होते. जंगल आणि पशुपक्षी यांचा सहवास त्यांना अधिक प्रिय असे. इथे पोहोचण्याच्या आधी एक मैल अंतरावर त्यांनी जंगली कुत्र्यांच्या कळपासाठी एका डुकराची शिकार केलेली होती. ती कुत्रे आंब्याच्या झाडाखाली त्या डुकरावर ताव मारत होती. त्या माकडांचा दंगा बघून झाल्यावर नाईक उठायला लागले. तेव्हा एक माकड त्यांची झोळी ओढू लागले. त्या झोळीत एक पेरू अजून शिल्लक होता हे त्याला समजलेले होते. नाईकांनी झोळीत हात घातला. एक पेरू राहिलेला वाटतं असे म्हणून हसत त्यांनी झोळीतून पेरू काढला आणि त्या माकडाच्या हाती दिला. त्याच्या डोक्यावरून हात फिरवत ते म्हणाले, खरा बाज दिसतोयस, बरीच तीक्ष्ण नजर आहे तुझी हा. मग नायकांनी त्याला मांडीवर बसवले. त्याच्या अंगावरून त्यांनी प्रेमाने हात फिरवला. सुरतेत जाण्याआधी bahirji naik आणि त्यांच्या साथीदारांनी या घरात मुक्काम केलेला होता. तेव्हा नायकांची आणि त्या प्राण्यांची मैत्री झालेली होती. थोडा वेळ त्याला गोंजारून नायकाने त्याला मांडीवरून उचलून जमिनीवर बसवले. जा खेळा आता असे म्हणून नाईक हसत हसत उठले. सगळ्या परिसरावर दृष्टी फिरवली. जवळजवळ एक ते दोन मैल अंतरापर्यंत बाबळीचे रान पसरलेले होते. गणदेवी गावापासून आणि मुख्य रस्त्यापासून ते घर बरेच लांब होते. शिवाय रानटी कुत्र्यांचा त्या परिसरामध्ये सुळसुळाट असल्याने गावकरी तिकडे जाण्याचे धाडस करत नसत. तरी सुद्धा नायकांनी खात्री करून घेतली आणि ते घरात शिरले. घराची अवस्था अगदीच भग्न झालेली होती. दगडावर माती चुन्याचे लिंपण असलेल्या खांबांनी कसेबसे लाकडी छताला तोलून धरलेले होते. आजूबाजूच्या भिंती अजून शाबूत होत्या, पण त्यांच्यावर असलेले मातीचे लिंपण गळून पडले होते.
नाईक घराच्या मागच्या दाराकडे गेले. दार उघडून ते त्या घराच्या मागच्या परिसरात तिथे येऊन पोहोचले. तिथे असलेल्या उमराच्या झाडापासून वीस पावले मोजून त्यांनी तिथले गवत बाजूला सारले. मग लाकडी फळी उचलली. त्याखाली एका अरुंद भुयाराचे तोंड होते. एका वेळी एकच माणूस आत जाईल इतके ते भुयार अरुंद होते. मग त्याने त्या फळीवर ते गवत अंतरले आणि ती लाकडी फळी त्या भुयाराच्या तोंडावर ओढली. काळोखात ते पायाने पायऱ्यांचा अंदाज घेत आत उतरू लागले होते. थोडा आत गेल्यावर भुयार थोडे रुंद होत गेले. मग आणखी पुढे गेल्यावर त्या भुयाराचा पोकळ भाग त्यांना जाणवला. आतमधले वातावरण उबदार वाटत होते. क्षणार्धामध्ये ते भुयारातल्या खोलीत पोहोचले. तिथे त्यांना पिवळसर प्रकाश दिसला. दोन कंदिलांच्या प्रकाशाने त्या खोलीतला अंधार सरलेला होता. खोलीच्या मध्यभागी एक शेकोटी पेटवलेली होती आणि शेकोटीभोवती दोन माणसे बसून चिलीम फुंकत होती. त्यांनी नायकांच्याकडे पाहिले. ती माणसे आत असल्याचे नायकांना आधीच ठाऊक होते. या नाईक, त्यांच्यातला एक थोडा वयस्कर माणूस म्हणाला. त्याचा पेहराव फकीरासारखा वाटत होता आणि दुसऱ्या माणसाचा पेहराव सामान्य होता. त्याने पांढरे धोतर आणि कुर्ता घातला होता. ती दोन माणसे म्हणजे आप्पाजी आणि रायाजी होते. नाईक त्यांच्याजवळ जाऊन बसले. आप्पाजींनी पटकन आपल्या हातची चिलीम त्यांच्या समोर धरली. हा, हे उत्तम केलंस, चिलमेला ओठांना टेकवत नाईक म्हणाले. शीण भागवण्यासाठीचे त्यांच्या आवडीचे साधन त्यांना मिळालेले होते. मग त्यांनी एक मोठा झुरका ओढून हवेत धूर सोडला. चालून चालून आलेला थकवा ह्यामुळे कमी होईल, ते पुटपुटले. हा, बरंच अंतर पायी चालावं लागले तुम्हाला, आप्पाजी म्हणाले. दोन दिवसापूर्वी भिकाजीकडून सगळ्या व्यापाऱ्यांच्या संपत्तीचे आकलन झाल्यावर नायकांनी रायाजी आणि आप्पाजीला गणदेवीला भेट घेण्याचा संदेश पाठवलेला होता. वीरजी वोहराचा मुलगा गेल्या चार महिन्यापासून आजारी असल्याने त्याच्या प्रकृतीमध्ये सुधारणा होण्यासाठी आपण स्तंभेश्वर महादेवाजवळ जाऊन नवस करणार असल्याचे कारण सांगून रायाजीने वीरजीच्या दिवाणखान्यातून काही दिवसांची रजा मिळवलेली होती. मग आप्पाजींना सोबत घेऊन तो नवसारीपर्यंत घोड्याने पोहोचला होता. पुढे मुघली खबऱ्यांना कोणताही संशय येऊ नये म्हणून त्या दोघांनी एकत्रितपणे प्रवास टाळला आणि नंतर ते वेगवेगळ्या मार्गाने पायी गणदेवीला पोहोचले. नायकाने आपल्या समोरील शेकोटीच्या बाहेर राहिलेल्या काड्या सारल्या, चिलमेतील राख झटकली आणि पुन्हा चिलीम ओठांना लावली. मग धूर सोडत चिलीम आप्पाजींकडे देत त्यांनी कायसा धूर नाकातून सोडला आणि बोलू लागले, आप्पाजी, गौराचा संदेश मिळालाय. तिनं जकात खाण्याच्या तिजोरीचा मार्ग शोधून काढलाय. ती आणि मंबाजी तो खजिना एका भुयारी मार्गानं किल्ल्यातून बाहेर आणतील. आप्पाजींनी चिलीम ओढत नायकांच्याकडे मान वळवली.
नायकांचे वाक्य ऐकून त्यांच्या चेहऱ्यावर आश्चर्याचे भाव उमटलेले होते. त्यांनी भुवया उंचावल्या होत्या. किल्ल्यातून बाहेर पडायला भुयारी मार्ग उपलब्ध आहे. सुरतेत बारा वर्ष राहून सुद्धा ही गोष्ट माझ्या कानावर पडली नाही. आप्पाजी म्हणाले, हा, अत्यंत गुप्त ठेवण्यात आली ती गोष्ट. किल्ल्यात फार कमी लोकांनाच त्याबद्दल माहीत आहे. नाईक म्हणाले. आप्पाजींनी चिलीम नायकांच्या पुढे धरली. नायकाने ती उजव्या हाताच्या मुठीत पकडली आणि ओठांना लावून मोठ्याने ओढली. शेकोटीतून उठणारा धूर बारीक झरोक्यातून बाहेर जात होता. चिलमीचा धूर हवेत सोडताना नायकांचे लक्ष त्या झरोक्याकडे गेले. ते झरोके पुढे अधिक पसरट होत जाऊन बाहेर दाटी वाटीने वाढलेल्या झुडपांच्या खोडाजवळ निघत होते. भुयारापासून त्याचे तोंड बरेच लांब असल्याने धूर बाहेर निघेपर्यंत त्यातले काळसर कण भुयाराच्या छताला आणि झरोक्याला चिकटत होते. त्यामुळे बाहेर निघताना धूर तितका काळसर दिसत नसे आणि त्या दाट झाडांच्या वाऱ्यामुळे तो धूर लवकर हवेत मिसळत असे. शिवाय शेकोटी पेटवताना धूर जास्त निघणार नाही याची काळजी घ्यावीच लागत असे. रायाजी. नायकांनी रायाजीकडे पाहिले. रायाजी दुसऱ्या एका चिलमेत गांजा भरत होता. नाईक पुढे बोलू लागले, वीरजीच्या संपत्तीची माहिती मिळाली का तुला? चिलमेत गांजा भरून चिलमेच्या तोंडावर अंगठ्याने दाब देत तो म्हणाला, होय, त्याच्या घरात पलंगाच्या खाली असलेल्या एका खड्ड्यात साठ पेट्या भरून सुवर्ण आभूषणं आणि पदकं आहेत. मला दिवाणखान्यामध्ये नोंद असलेल्या गुप्त हिशोबावरून ही बाब समजली आहे. त्यानंतर मी एका नोकराशी मैत्री करून सगळी तपशीलवार माहिती गोळा केली. उत्तम, नाईक पुटपुटले. आप्पाजी आणि नाईक लक्षपूर्वक रायाजीचे म्हणणे ऐकत होते. रायाजी सांगू लागला, इतकंच नाही तर त्याच्या दुकानात जवळजवळ बावन्न हजार होन रक्कम देखील आहे आणि त्याच्या गुप्त तिजोरीमध्ये एकशे दोन रांजण भरून सोनं आहे. रायाजीचे शेवटचे वाक्य ऐकून नाईक आणि आप्पाजींनी एकाच वेळी चमकून त्याच्याकडे पाहिले. वीरजीकडून इतका ऐवज त्यांना अपेक्षित होताच. त्यामुळे आपला अंदाज खरा ठरल्याचा आनंद त्या दोघांच्या चेहऱ्यावर प्रकटलेला होता. ती गुप्त तिजोरी कुठं आहे? नायकांनी डोळे बारीक करत विचारले. त्याच्या दुकानाखाली असलेल्या तळघरामध्ये, रायाजीने उत्तर दिले. आप्पाजींनी नायकांच्याकडे पाहिले. आपला अंदाज खरा ठरला तर बरीच नुकसान भरपाई वसूल करता येईल त्या वीरजीकडून. हा, नायकांनी देखील मान डोलावली. पण नाईक, त्या तिजोरीतून धन काढणं इतकं सोपं नाहीये, रायाजी थंड आवाजामध्ये म्हणाला. म्हणजे? नायकांनी विचारले. ती तिजोरी अतिशय सुरक्षित आहे आणि त्याला त्या तिजोरीबद्दल जाणकारी नाही. त्याच्यासाठी त्या तिजोरीत हात टाकणं म्हणजे मृत्यूच्या जबड्यात हात टाकण्यासारखं आहे. काय?
नायकांनी आश्चर्यचकित होऊन विचारले, अशी काय विशेषता आहे त्या तिजोरीची आणि तुला त्या तिजोरीबद्दल पूर्ण जाणकारी आहे ना? आप्पाजीने विचारले. होय, एके दिवशी युरोपातून आलेल्या जहाजामधला ऐवज त्या तिजोरीत टाकण्यासाठी देवान साहेबांसोबत जाण्याची मला संधी मिळालेली होती. त्या दिवशी त्या दारुड्याला पहारेकऱ्यांनी शेकोटीजवळ लाथाबुक्क्यांनी तुडवलेले होते. तो तिथेच निश्चित पडला होता बेशुद्धावस्थेत. तेव्हा वीरजी वोहराचा दिवाण आणि रायाजी घोडागाडीवरून तिथे पोहोचले होते आणि त्यांच्यासोबत आलेल्या चार शिपायांनी काही पेटारे त्या घोडागाडीतून उतरवले होते. त्या पेटाऱ्यांना घेऊन ते समोरच्या दुकानात गेले होते. ते आत गेल्यावर दार बंद करून घेण्यात आले होते. रायाजी या दुकानात दिवसा बराच वेळा आलेला होता. एरवी तो दुकानाच्या मागच्या बाजूला असलेल्या वीरजी वोहराच्या कार्यालयामध्ये काम करत असे, पण आज रात्रीच्या वेळी पहिल्यांदाच तो दुकानात आलेला होता. युरोपात व्यापारासाठी गेलेले जहाज दुपारी सुरतेत परतलेले होते. परतताना युरोपातून काही आयात आणि व्यापारातला नफा घेऊन ते जहाज आलेले होते. नफा म्हणून मिळालेला तो ऐवज दुपारच्या वेळी वीरजी वोहराच्या कार्यालयामध्ये ठेवण्यात आलेला होता. पण आता रात्रीच्या वेळी तो ऐवज दुकानात का आणण्यात आला असावा हाच प्रश्न रायाजीला पडलेला होता. दुकानाचे दार बंद होताच एका शिपायाने एक वार रायाजीकडे रोखून पाहिले. मग त्याने दिवाणावर नजर फाकवली. त्या दिवाणाने होकारार्थी मान हलवली आणि म्हणाला, रायाजी आपला विश्वासू माणूस आहे. रायाजीने किंचित स्मित केले. तो संयम राखून होता. त्या शिपायाने दुकानातला डाव्या बाजूचा गालीचा ओढला. त्याखाली पृष्ठभागाला समांतर बनवणारी मोठी चौरसाकार लाकडी फळी होती. दोन शिपायांनी ती फळी बाजूला केली. चार पायऱ्या उतरून आत गेल्यावर एक लाकडी दरवाजा होता. मशालींच्या उजेडात त्या दरवाजाचा काळाशार रंग चमकत होता. त्या दरवाजाला आणखी मजबूती देण्यासाठी चारही बाजूंना पोलादी आवरण चढवण्यात आलेले होते. मध्यभागी मोठे कुलूप होते. त्या कुलपाला उघडल्यावर शिपाई त्या पेटाऱ्यांना घेऊन आत गेले. त्यांच्या पाठोपाठ दिवाण आणि रायाजी सुद्धा आत गेले. आत गेल्यावर शिपायाने हातातल्या मशालींना खांबाला टांगले. रायाजी त्या भुयारातील दृश्य बघतच राहिला. भुयारात तो भव्य कक्ष होता. चारही बाजूंना आणि मध्यभागी मजबूत लाकडी खांब होते. त्या संपूर्ण कक्षात दोनशे रांजण ओळीने ठेवले होते. त्यातल्या एकशे तीन रांजणांची तोंडे उघडी होती, तर सत्त्याण्णव रांजणावर लाकडी झाकण ठेवून त्यावर लाल कपडा बांधण्यात आलेला होता. रांजणाच्या कडेच्या खालच्या बाजूला बारीक छिद्रे करण्यात आलेली होती. रायाजी ते सारे बघून थक्क झालेला होता. दिवाणाने एक वार त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, रायाजी फार विश्वासानं तुला सोबत आणलं आहे. हे गुपित कोणाला कळू द्यायचं नाही हा.
रायाजीने स्मित केले. काळजी करू नका दिवाणजी, मला आयुष्यभर तुमचा विश्वासू म्हणून जगायचं आहे. रायाजीने त्याला आश्वासन देत म्हटले. हा. रायाजीच्या शब्दाने दिवाणजीला बरे वाटले होते. तोही काहीसा हसला. मग त्याने शिपायांना आदेश दिला, चला लवकर खाली करा पेटारे. शिपायाने हातोडीने उलट प्रहार करत लाकडी पेटाऱ्यांच्या अवतीभोवती असलेले खिळे काढले. त्या पेटाऱ्यामध्ये सोन्याच्या मोहरा होत्या. त्यावर युरोपातल्या विविध राज्यांच्या शासकांची चित्रे आणि नावे होती. एका पेटाऱ्यातल्या मोहरांना त्या शिपायाने रांजणात टाकले. मोहरांचा रांजणात पडताना मधुर आवाज त्या कक्षात गुंजला. मग त्या रांजणामध्ये त्याने एक गोलाकार लाकडी फळी अडकवली. ती फळी अडकवून सुद्धा रांजणात अर्धा हात जागा शिल्लक होती. मग त्या शिपायाने आपल्या खांद्यावर लटकावून आणलेल्या झोळीतून पाच बांबूच्या टोपल्या काढल्या. त्या टोपल्यांना झाकणे लावून बंद करण्यात आले होते. त्यातल्या एका शिपायाने एक टोपली जमिनीवर बाजूला ठेवली आणि एका लांब चिमट्याने टोपलीचे झाकण उघडले. तसा फुस असा आवाज करत एका सर्पाने आपले डोके उंचावले. तो काळाशार नाग होता. एका शिपायाने त्याला त्याच्या फण्याच्या खालच्या बाजूला अलगद चिमट्यात पकडले आणि त्या रांजणात सोडले. मग रांजणाचे झाकण अगदी सावधपणे बंद करून घेतले आणि त्यावर लाल कपडा बांधला. रायाजी ते दृश्य थक्क होऊन बघत होता. अशाच प्रकारे त्याने बाकीचे चारही पेटारे चार रांजणामध्ये खाली केले आणि त्यावर लाकडी आवरण अडकवून त्यात सर्प सोडले. रायाजी अजूनही आश्चर्याने ते सगळे चित्र पाहतच होता. आजवर त्याच्या डोक्यात फिरणाऱ्या अनेक प्रश्नांची उत्तरे त्याला आता मिळालेली होती. एक माणूस दर दोन दिवसांनी येऊन कोंबडीची पिल्ले का देऊन जायचा? मग ते शिपाई त्या पिल्लांचं काय करत असावेत? आज त्याला सगळ्या गोष्टींची आज उकल झालेली होती. त्या पिल्लांना रानातील सर्पासाठी भोजन म्हणून मागवण्यात येत होते. हे सारे सर्प विषारी होते. अर्थात त्यांना त्या धनाच्या सुरक्षेसाठी त्यात कोंडून ठेवण्यात आलेले होते. फार उत्तम कार्य केलं रायाजी. जर त्या तिजोरीबद्दल पूर्ण माहिती सैन्यापर्यंत पोहोचली नसती तर आपल्या सैनिकांच्या जीवाला धोका उत्पन्न झाला असता. पण आता आपले सैनिक सावधपणे ते रांजण उघडतील. तसं आपल्या सह्याद्रीतले बरेचसे मावळे सर्पांना हाताळण्यात माहीर आहेत, त्यामुळे त्याबद्दल फारशी चिंता नाही. पण सर्पांच्या अकस्मातपणे झालेल्या हल्ल्यामुळे चिंता उद्भवली असती. नाईक म्हणाले, योग्य बोललात नाईक. आप्पाजींनी देखील मान डोलावली. मग नाईक आप्पाजींकडे बघून म्हणाले, झहीद बेग, मुल्ला अब्दुल जाफर आणि हाजी कासेमच्या संपत्तीबद्दल. नायकांचे वाक्य कापत आप्पाजी म्हणाले, सगळी तपशीलवार माहिती मिळाली आहे. झहीद बेगच्या कारखान्यातून आपल्याला बेचाळीस गोण्या हिरे मिळतील. त्याच्या गोदामातून चोवीस पेटारे भरून पैलू न पाडलेला हिऱ्यांचा कच्चा माल मिळेल. तसेच त्याच्या कारखान्याला लागूनच त्याचा भव्य वाडा आहे. त्या वाड्यातल्या त्याच्या तिजोरीत हजारो होनांची रोख रक्कम आणि सोन्याचे दागिने आहेत. त्याची ही तिजोरी त्याच्या कक्षेच्या भिंतीत बनवण्यात आली आहे. त्या तिजोरीचं दार मजबूत सागवान आणि शिचवाच्या लाकडापासून बनवण्यात आलंय. एके दिवशी मी त्याची भेट घ्यायला त्याच्या घरी गेलो होतो, तेव्हा त्याचा दिवाण त्या तिजोरीतून रक्कम काढण्यासाठी गेला असताना मी लपून ती तिजोरी पाहिलेली होती. त्यानंतर त्याच्या वखारखान्याची आणि गोदामाची श्रीमंती त्यानं स्वतःच मला दाखवली होती. त्याला त्याच्या संपत्तीवर खूप गर्व आहे. तो फार अभिमानानं येणाऱ्या पाहुण्यांना आपल्या संपत्तीचं दर्शन घडवत असतो, आप्पाजींनी सांगितले होते. नाईक आप्पाजींनी आणि रायाजींनी सांगितलेले आकडे वेगवेगळ्या संदर्भांनी लक्षात ठेवत होते. जसे की वीरजीच्या एकशे दोन रत्नांना त्यांनी वीराच्या एकशे दोन तलवारी अशा वाक्याने लक्षात ठेवले होते. राजांच्या पुढे तपशीलवार माहिती मांडताना जराही चूक होऊ नये हा त्यांचा त्यामागचा उद्देश होता. रायाजीने शेकटीतून एक काडी काढली आणि तिचा जाळ चिलमेच्या तोंडावर लावत धूर ओढून चिलीम पेटवली. मग ती काडी पुन्हा शेकोटीत टाकून त्याने चिलीम नायकांच्या समोर धरली. नायकांनी ती चिलीम मुठीत दाबून ओठाने ओढली. मग धूर सोडत त्यांनी आप्पाजीकडे मान वळवली. आप्पाजी म्हणाले, आणि मुल्ला जाफरकडं प्रचंड सोनं आहे. संपूर्ण भारतात त्याचे अलंकार विकले जातात. त्याच्या कारखान्यातल्या गोदामामध्ये दीडशे हंडे भरून सोन्याचे दागिने मिळतील. ते सगळे हंडे त्यानं त्याच्या गोदामाच्या जमिनीखाली पुरले आहेत. म्हणजे ते हंडे मिळवण्यासाठी त्याच्या गोदामाखालची जमीन खोदावी लागेल. नायकांनी चिलीम रायाजीला देत आपला हात झटकत म्हटले, नाही, त्यानं त्याच्या कारखान्याच्या जमिनीवर लाल रंगाचा गालेचा अंथरलाय. त्यावर हिरव्या वेलीची नक्षी आहे. ती नक्षी एका ठिकाणी एका मोठ्या फुलाला जाऊन मिळते. फक्त त्या फुलाच्या खाली खोदल्यावर ओळीनं सगळे हंडे बाहेर काढता येतील. आप्पाजींच्या बोलण्यावर नायकांनी भुवया उंचावल्या. मग दीर्घ श्वास घेऊन म्हणाले, आणि हाजी कासिम? हाजी कासिम गुलामांचा व्यापार करतो. सिंध, पंजाब, गुजरात आणि राजस्थान प्रांतातून त्याची माणसं अनेक गुलाम, स्त्रिया आणि बालकांना आणतात आणि मग त्यांना तो युरोप, आफ्रिका आणि अरब स्थानामध्ये विकतो. त्याचं साम्राज्य फार मोठं आहे. गुलामाच्या व्यापारासोबतच संपूर्ण जगभरामध्ये भारतातून शेंगदाण्याचं तेल तो निर्यात करतो. त्याच्या बंदरात तेलाचा मोठा कारखाना सुद्धा आहे. त्याची तिजोरी त्याच्या कार्यालयाच्या मागच्या कक्षात आहे. त्या तिजोरीला इतर व्यापाऱ्यांच्या प्रमाणे लपवून ठेवण्यात आलेलं नाही. त्या संपूर्ण कक्षामध्ये मोठमोठे पेटारे एकावर एक असे रचून ठेवण्यात आलेले आहेत. त्या पेटाऱ्यांच्या मध्ये अमाप धन आहे.
सुवर्णमुद्रा, कांस्य आणि रौप्य नाणी तसेच जड जवाहिरे हे सगळे अगणित आहे. ते नेमकं किती आहे हे प्रत्यक्ष बघता आलं नाही, पण मी त्याबद्दल जी माहिती मिळवली आहे ती विश्वासार्ह आहे. जे काही धन मिळेल ते फक्त आणि फक्त त्याच्या कार्यालयाच्या मागच्या कक्षात आहे. त्याच्या वाड्यात स्त्रियांचे दागिने सोडल्यास फारसं धन मिळणार नाही. त्याच्या त्या खजिन्यापर्यंत पोहोचायचं कसं? नायकाने डोळे बारीक करत विचारले. फार अवघड कार्य आहे, पण हे कार्य फक्त भिकाजीच पूर्णत्वास नेऊ शकेल. सगळे योग जुळून आले नसते आणि महादेवाची कृपा नसती तर मी सुद्धा त्याच्या संपत्तीचा आढावा घेऊ शकलो नसतो. कासिमच्या जन्मदिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या समारंभामध्ये त्या तरुणीने मौलाना साहेबांच्या कमरेत आपले हात गुंफले होते. मौलाना साहेबांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला होता. ते दोघे कासिमच्या गोदामाच्या दिशेने जात होते. गोदामाला लागूनच कासिमचे कार्यालय होते. ते दोघे कार्यालयाच्या मागच्या भिंतीवर थांबले. त्या तरुणीने मौलाना साहेबांना भिंतीवर ढकलले. मौलाना साहेब भिंतीला टेकून उभे राहिले. ती तरुणी त्यांच्या छातीवर डोके टेकवून त्यांना रेललेली होती. मौलाना साहेबांनी तिच्या पाठीवरून हात फिरवला तेव्हा ती पर्शियन भाषेत अगदी हळू आवाजात म्हणाली, अगदी तुमच्या मागे तो कक्ष आहे. तुम्ही सहज मोजू शकणार नाही इतकी संपत्ती आहे इथं. अजून एक महत्वाची गोष्ट, तो कक्ष जरी कार्यालयाला संलग्न असला तरी त्या कक्षामध्ये जाण्याचा मार्ग कासिमच्या वाड्यातून आहे. मग तिने चेहरा वर करून मौलाना साहेबांना पाहिले. त्यांच्या डोळ्यात पाहत ती म्हणाली, मला वाटत नाही तुम्ही तो खजिना लुटू शकाल. अशक्य आहे ते. मौलाना साहेबांच्या चेहऱ्यावर चांगलेच स्मित पसरलेले होते. आजूबाजूच्या खांबावरील कंदिलाच्या पिवळसर प्रकाशामध्ये ती तरुणीची काया चमकत होती. त्यांनी तिच्या गालावर हात ठेवत म्हटले, मला ती संपत्ती लुटायची नाहीये. तिने त्यांच्याकडे गोंधळून पाहिले आणि विचारले, मग तुम्ही इतकी माहिती का मिळवलीत? दोन वर्षापूर्वी आप्पाजी जेव्हा कासिमच्या भेटीला आलेले होते तेव्हा त्या पर्शियन तरुणी संगीतकार आणि वादक इराणहून कासिमच्या बंदरात पोहोचलेले होते. तिथे योग्य संधी साधून त्यातला एका तरुणीशी मौलाना साहेबांनी संभाषण केले होते. वाड्यातल्या संपत्तीची माहिती दिल्यास तिला कासिम आणि तिच्या सहकाऱ्यांच्या नकळत पन्नास हजार सुवर्ण मोहरा देऊ असे त्यांनी आश्वासन दिले होते. मला फक्त कासिमच्या खऱ्या संपत्तीबद्दल माहिती करून घ्यायचं होतं, लुटायचं वगैरे नव्हतं. निव्वळ माहिती मिळवण्याच्या अट्टाहासासाठी तुम्ही मला पन्नास हजार सुवर्ण मोहरा देणार आहात. मौलाना साहेबांनी होकारार्थी मान हलवली. तिने अविश्वासाने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, असं नसावं, असंच आहे. ठीक आहे, मला त्याच्याशी काही कर्तव्य नाही. मला माझा मोबदला हवा. थोड्याच वेळात देतो. द्वाररक्षकांनी द्वारावर कसून तपासणी केली असती म्हणून बंदरात येताना मी त्या सुवर्ण मोहरा सोबत आणल्या नाहीत. मी ती जबाबदारी भिकाजीवर सोपवली होती. मग नायकांच्याकडे पाहून आप्पाजी पुढे म्हणाले, भिकाजी तुमची भेट घेऊन निघाल्यावर बंदराच्या द्वाराबाहेर आला होता. द्वाररक्षकांच्या सकट सगळे पहारेकरी दारूच्या नशेमध्ये झिंगल्यावर भिकाजी त्या सुवर्ण मोहरा घेऊन किल्ल्यात घुसला आणि त्या तरुणीला तिचा मोबदला दिला. अर्थात अगदी नियोजनबद्धरित्या आप्पाजींनी त्या कामगिरीला पूर्णत्वास नेले होते. पण त्या तरुणीनं जाणकारी दिल्यावर सुद्धा माझं समाधान झालं नव्हतं, कारण मी त्या परदेशी तरुणीवर सरसकट विश्वास ठेवू शकत नव्हतो किंवा सगळं गृहीत धरू शकत नव्हतो. म्हणून मी भिकाजीला त्या तरुणीनं सांगितलेल्या माहितीची खात्री करून घेण्यास सांगितलं. त्या उत्सवामध्ये सगळे दारूच्या नशेत असल्यानं योगायोगानं खात्री करून घेण्यासाठीची संधी उपलब्ध झाली होती. परंतु जर ही संधी उपलब्ध झाली नसती तर त्या तरुणीनं दिलेल्या जाणकारीवरच आपल्याला विश्वास ठेवावा लागला असता. मग त्याच रात्री योग्य संधी बघून भिकाजीनं एका शिपायाचा वेश धारण केला होता आणि सावधपणे तो कासेमच्या वाड्यात शिरला होता. त्याच्या कुटुंबातील सदस्य त्यावेळी गाढ झोपेत होते. त्याचा लाभ घेऊन तो त्या कक्षापर्यंत पोहोचला होता. कक्षाच्या दारावर मोठं कुलूप लावण्यात आलेलं होतं, त्यामुळं त्याला तो कक्ष उघडून पाहता आला नाही. पण त्या दाराच्या फटीतून त्या कक्षात ऐवजानं भरलेलं पेटारे असल्याची खात्री त्याला झालेली होती. आप्पाजींनी सांगितले, भिकाजीच्या नजरेनं कासिमच्या तिजोरी पाहिले म्हणजे आता आपण सरसकट विश्वास ठेवू शकतो. नाईक ठसका देत हसले. होय, माझा त्या दरोडेखोराच्या नजरेवर स्वतःपेक्षा जास्त विश्वास आहे. आप्पाजी मोठ्याने हसले. रायाजी आणि नायकांनी सुद्धा त्यांच्या हास्यात आपले हास्य मिळवले. हसतच आप्पाजीने एका काड्याने शेकोटीतल्या काड्या बाजूला केल्या. ते त्या राखेत भाजण्यासाठी टाकलेले कंद शोधत होते. एका कंदाला शेकोटी बाहेर सरकवत ते नायकांना म्हणाले, नाईक, आता सगळ्या व्यापाऱ्यांच्या संपत्तीची माहिती मिळाली, त्यामुळं तुम्ही तुमचा अवतार बदलू शकता. नायकाने क्षणभर एकटक शेकोटीकडे पाहिले. मग आप्पाजींकडे मान वळवून किंचित स्मित करत म्हणाले, ह्या मोहिमेमध्ये माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी प्रचंड कष्ट घेतलेला आहे. तुमच्या स्वराज्याप्रती असलेल्या समर्पणामुळेच मी राजांपुढं उभं राहून आत्मविश्वासानं माहिती देऊ शकणार आहे. हे यश माझं नाही, तुमचं सगळ्यांचं आहे. आप्पाजींनी नायकांच्याकडे रोखून पाहिले. मग तळहाताच्या दणक्याने तो कंद फोडला आणि त्याचा एक तुकडा नायकांच्या पुढे धरत म्हणाले, मला वाटतं ह्या आभार प्रदर्शनाची आवश्यकता नाही. घ्या, खाऊन घ्या, अजून मोहीम पूर्ण झालेली नाही. नायकाने त्यांच्या हातून कंद घेतला. त्याची साल काढून तो गरम कंद तोंडात टाकत म्हणाले, राजांचा संदेश घेऊन येईपर्यंत सगळ्या बाजांना कामगिरी बजावत राहण्यास सांगा. आणि हो, काशीला त्याच्या कामगिरीतल्या दुसऱ्या पर्वाला सुरुवात करायला सांगा. जी आप्पाजींनी मान डोलावली.